हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज अक्षय तृतीयेच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे बघा, आम्ही पण आंबे आणलेत मस्तपैकी आंबे.
मी मग तर ना मम्मीला बोलते आंबे ते कधी देत नाही.
हा आता खा. तर आंबे आणलेत, एक किलो एक एक डझन आहे, सव्वा.
सव्वा किलो.
आणि तो व्हिडिओ येईलच तुम्हाला, म्हणजे आंब्याचा आमरस केलेला.
आंब्याचा मस्त वास येतोय.
हा बघ, दाखव ना आंबे कसे आहेत बाळा गावाकडचे. सोन्या सरक रे बाळा तिकडं. आणि बाजारात ना काय काय भाजी
मम्मी गाठ खोल ग.
गाठ लय गच्च बसलंय बाळा.
हम्म.
हे बघा, हम्म हे बघा केसरी आंबा मस्त वास येते.
दोन आंबे.
थांब दाखव,
हा.
एक नंबर खाऊशी वाटायला लागले आंबे. खा, धुवून खा. तर मित्रांनो काय काय भाजीपाला वगैरे आणले ते दाखवते, चला तुम्हाला. हे बघा मित्रांनो, गावाकडच्या गावरान मिरच्या कसले भारी आहेत बघा. आणि हे आणले कलिंगड आणि हे गूळ आणले. हे बघा पोहे वगैरे आणि हे शेंगदाणे बघा. ऑलरेडी तिथं दोन किलो आहे, तरी पण अजून आवीने आणलेत. आणि हे बघा पापड वगैरे आणलेत. पापड हा का, हम्म, पापड बॉबी बघा खायला आणलेत.
मस्त आहे मम्मी आंबा. बॉबी पण आहे. हम्म.
हे बघा आंबे, ते केसर आंबा आवा तशीच आणायचे की लय भारी लागतं ते.
काय मला लय भारी भेटतो. आणि एक किलो आणून घेऊन चालला. परत पुढे तर त्याला मुलाला आणला. मी कशी बघून
हो का, हे गवार बघा कसे आहेत. आणि एक काकडी बारके बारके. अजून काय आणले ताई?
आणले केसरी आंबा.
कलिंगड पण आहे. कलिंगड, गवार, भेंडी.
अजून शापूची भाजी. गवार जरा जड पेळ हो का. शापूची भाजी बघा केवढ्याला, दहा रुपयाला ना. गड्डी बघा ना केवढी बारीक आहे.
हा, हे काय करतात बघा, रब्बर बांधतात तिथं, काढतात ते.
हा दहा रुपयाला बघा. अजून काय आणल्यात? बटाटे आणल्यात, दीदीला बटाटे आवडतात म्हणून. अजून काय काय आणल्यात काय माहिती. अजून हे काय, हा अद्रक आणल्यात
वांगे.
आणि वांगे, परत वांगे आणलेत का? कालच वांग्याची भाजी केली.
बस ना खाली गाजरे.
खाली फुक. चला डायरेक्ट पिशवीच पालती घालते. हे बघा कोथिंबीर बघितला का आठवडी बाजार. तर चला आता स्वयंपाकाला लागायचे. आज काय स्वयंपाक करायचा डोक्यात प्लॅन चालले.
आमचा आंबा आंबा
आणि मामा बघा बसल्या बसल्या आंब <laughs> आंबा खातोय.
खूप गोड आहे.
हा खातो. चला मग बाय.